नमस्कार, Ambajogai Darshan बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या व फोटो किंवा व्हिडिओ आम्हाला पाठवा, त्या आम्ही प्रसारित करू. तसेच जाहिरातीसाठीही आमच्याशी. अंबाजोगाई शहरात गेल्या 13 वर्षापासून सिटी चॅनलच्या माध्यमातून संपादक नागेश औताडे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबाजोगाई तालुक्यातील वरवटी येथील लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे गोरक्षण शाळेत गायींना लसीकरण, वृक्षारोपण व 5000 रुपयांचा चारा देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. गेल्या 4 वर्षापासून मी माझा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करतो. गेल्या पहिल्या वर्षी मी वाढदिवस साजरा करताना एक मतिमंद शाळेमध्ये साजरा केला. त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्य असेल, त्या मुलांना जे अडीअडचण असेल ते पुरवण्याचं काम आम्ही केलं. त्याच्यानंतर दुसरा वाढदिवस साजरा करताना मी 2 मुलं भालचंद्र विद्यालयातील दत्तक घेतले. त्यांचं पूर्ण वर्षभराचं शैक्षणिक साहित्य त्यांना मी दिलं, जे की ते ज्यांना आई वडील नाहीत असे ते 2 मुलं होते. आणि त्यानंतर तिसरा वाढदिवस मी साजरा जो केला तो म्हणजे जिल्हा परिषद कन्या शाळा मंडी बाजार या ठिकाणी, म्हणजे 256 मुली गरीब आहेत, त्या 256 मुलींना आपण गणवेश देऊन त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. आणि हे करत असताना एक दिवशी मी वरवटी येथील लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावानं जी ॲडव्होकेट अशोक मुंडे यांनी जी गोशाळा सुरू केली, ते गोरक्षण शाळेमध्ये मी आल्यानंतर या ठिकाणचे एक बातमीचा मागोवा घेतला आणि मागोवा घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी वृद्ध पूर्ण गायी आहेत आणि या 53 गायी या ठिकाणी वृद्ध असल्यामुळे त्यांना संगोपन करण्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण होते. मग हा मनात विचार घेतला की चांगल्या तर गाईला आपण कुणीही मदत करू शकतो, परंतु ज्या गायीपासून कुठलंच उत्पन्न होणार नाही किंवा येणार नाही आणि त्यांचा त्याला फायदाही होणार नाही. या ठिकाणी ज्या गायी सोडून दिलेल्या आहेत, जे की आयुष्य त्यांचं संपत आलेले आहे, अशा वृद्ध 53 गायी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचं संगोपन ॲडव्होकेट अशोक मुंडे, त्यांचे भाऊ सायस मुंडे आणि आई या ठिकाणी मिळून ते संगोपन करतायत. मग ही बाब माझ्या लक्षात आली आणि मी ठरवलं की माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा. आणि मला एकच कळतंय की वाढदिवस साजरा करताना आपण काय दिलं पाहिजे. मग मी पहिला विचार केला की या ठिकाणी वृक्ष जर लावले तर त्याच्या सावली पडेल आणि त्या सावलीमध्ये हे गाई उन्हाळ्यात बसतील, हा पहिला विचार केला. दुसरा विचार केला की 5000 रुपयाचा चारा द्यायचा, म्हणजे आपण खर्चातून पैसे बाजूला काढून जे शिल्लक राहिलेत ते 5000 रुपयाचा या ठिकाणी चारा द्यायचा, जे की त्यांना फायदेशीर राहणार आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट मला लक्षात आली की ह्यांना लसीकरणाची आवश्यकता आहे. मग माझे मित्र डॉक्टर केंद्रे यांच्याशी संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी लसीकरण करू. मग या ठिकाणी आल्यानंतर लसीकरणसुद्धा करण्यात आलं.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार संगीता ठोंबरे, बीड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राजकिशोर मोदी, हैदराबाद येथील गणेश महाराज जोशी, ॲडव्होकेट्स बाळासाहेब पाटील, डॉक्टर केंद्रे व ज्यांनी वाढदिवस साजरा केला ते संपादक नागेश औताडे यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम. आज जे आपण Ambajogai Darshan आणि याचे जे मुख्य संपादक आणि सहसंपादक श्री नागेश अवताडेजीचा जन्मदिवसाच्या उपलक्षमध्ये ह्या गोशाळेमध्ये सगळेजण उपस्थित राहून सगळ्या प्रकारचे लोक, म्हणजे सगळ्यांची विचारधारा वेगळी वेगळी होती. आजपर्यंत मोठ्या मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये मोठ्या मोठ्या वेगळे थोडे थोडे असे सुद्धा लोक आहेत जे आहे ते मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये जन्मदिवस करतात. पण ही जे आज आपण जे बघितलं, ही जे कार्यक्रम इथं गोशाळेमध्ये गायाची सेवा करून त्यांनी त्यांचा जन्मदिवस साजरा केला. मी सगळ्या लोकांना ही विनंती करतो की जसं ह्यांनी ह्यांचा जन्मदिवस गोशाळेमध्ये साजरा केला तसं तुम्हीसुद्धा आहे ते तुमच्या भागामध्ये तुम्ही जिथं कुठं पण राहत असाल त्या भागामध्ये आहे ते तुम्ही तुमचा जन्मदिवस त्या भागामध्येच्या गोशाळेमध्ये जाऊन साजरा करा. का म्हणून की.
प्रत्येकाने जर इतरत्र वाढदिवस साजरा न करता अशा गोशाळेला मदत करून आपला वाढदिवस साजरा करावा व नागेश औताडे यांनी केलेला हा वाढदिवस सर्वांना प्रेरणा देणारा असल्याचे आमदार संगीता ठोंबरे यांनी सांगितले.
ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आमचे आदरस्थान आदरणीय नागेश भाऊ औताडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावाने जी गोशाळा तयार केलेली आहे, या गोशाळामध्ये गौशाळांमध्ये गायींना लसीकरण व वृक्षारोपणाचा कार्यक्रम अशा प्रकारचा एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या भागातील नगराध्यक्ष आदरणीय मोदीजी, उपस्थित असणारे सर्व प्रमुख मान्यवर आज या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम ह्या अवताडेजींच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल की एक समाजसेवकाने समाजामध्ये काम करत असताना कोणत्या प्रकारे काम करावं. खरं म्हणजे आज त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अशा प्रकारच्या चांगल्या कार्यक्रमांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही जे प्रत्यक्षात जेव्हा पाहणी केली तेव्हा ज्या गायी खरंच वृद्ध झालेल्या आहेत आणि जे वासरू सोडून दिलेले आहेत अशा प्रकारचे गायी आणि वासरांचं इथं संगोपन केलं जात आहे. तर फक्त संगोपनच न करता त्यांना चांगल्या प्रकारचं खाद्य पुरवण्याचा यांचा प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. तर त्याच्यामध्ये चाऱ्याची व्यवस्था असेल, इतर व्यवस्था असतील, त्या सगळ्या व्यवस्थाकडे यांनी जातीने लक्ष दिलेलं आहे. त्यामुळं या मुंडे संस्थांचे जे संचालक आहेत आदरणीय मुंडेजी, त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करते की अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि त्या उपक्रमाला नक्की यशप्राप्ती होणार याच्यामध्ये कुठेच शंका व्यक्त करण्याचं काही कारण नाही आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाबद्दल त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
पत्रकारितेत काम करताना समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन एक वेगळाच आदर्श निर्माण केला असल्याचे बीड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी सांगितले.
औताडे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गोशाळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला म्हणजे या ज्या काही वृद्ध गायी आहेत आणि वासरं आहेत यांना लसीकरणाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी आपल्या विभागाच्या आमदारांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांना या ठिकाणी जी काही मदत लागेल ती मदत आमदारांनी द्यायची कबूल केली, त्याप्रमाणे मीही त्यांना पूर्णपणे सहकार्य करीन. या ठिकाणी खास करून नागेश औताडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नागेश अवताडेंनी ज्या पद्धतीनं सामाजिक भान ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, अशाच पद्धतीचा कार्यक्रम समाजात सुद्धा अन्य लोकांनी करावा. याच पद्धतीचे कार्यक्रमाच्या माध्यमातूनच सामाजिक उपक्रम हा साजरा होत असतो. यासाठी असे उपक्रम व्हावेत अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि नागेश औताडे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
नागेश औताडे यांनी केलेल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे कौतुक सर्व मित्रपरिवारांनी करून शुभेच्छाही दिल्या आहेत. यात पत्रकार संघातील सर्व सदस्य तसेच बजरंग लाड, प्रभाकर आदमाने, शिवाजी गोरे, राजा ठाकूर, बालासाहेब शेप, नंदकुमार पांचाळ, मधुकर काळे यांनी सहकुटुंब शुभेच्छा दिल्या आहेत. तर औताडे कुटुंबातील संतोष औताडे, उमेश औताडे, मनीषा औताडे, आशा औताडे, युवराज, यशराज, सानिका, मोनिका तसेच मुंडे कुटुंबियांनीही शुभेच्छा दिल्या आहेत.
माझे सहकारी ज्येष्ठ पत्रकार आदरणीय श्री नागेशजी औताडे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी लसीकरण सोहळा आणि एक वेगळ्या अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. ही गोशाळा ज्यांनी उभा केली असे ॲडव्होकेट अशोक मुंडे, ज्यांनी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने ही गोशाळा सुरू केली, तेव्हापासून ते आजपर्यंत 10 ते 12 वेळेस या ठिकाणी माझा येण्याचा अनुभव आहे. इथे आल्यानंतर अतिशय रम्य वाटतं आणि मग हिंदू संस्कृतीनुसार जेवढं काही गोमातेविषयी सांगितलं जातं, जेवढं काही आम्ही वाचलं ऐकलं, ते जशास तसं अनुभवण्याचा एक वेगळा अनुभव या ठिकाणी आम्हाला नेहमीच अनुभवता आलेला आहे.
यातून नागेशराव औताडे पत्रकार माझे जे मित्र बालमित्र आहेत यांचा हा वाढदिवस त्यांनी अतिशय आनंदानं या प्रकारे साजरा केला आणि एक प्रकारचं सामाजिक कार्य या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी उभा केलं. आजपर्यंत आपण पत्रकार बंधू पाहतोय, त्यांचं वेगवेगळं कार्य पाहतोय, पण हे आगळं वेगळं कार्य त्यांच्या हातून आज घडलं आहे. या ठिकाणी अनेक गायींचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. या कार्यक्रमानिमित्त त्यांचे गुरुबंधू हैदराबादवरून इथं आले त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, ही सुद्धा एक गोमातेची कृपाच आहे.
नागेशजी औताडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी अनेक मित्रमंडळी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करायला आले. त्यामध्ये आपल्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ संगीताताई ठोंबरे, तसेच आंबेजोगाईचे माजी नगराध्यक्ष पापासेठ मोदी, राजकिशोर पापा मोदी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. या कार्यक्रमासाठी एक आगळं वेगळेपण, एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्याचं काम या ठिकाणी नागेशजी औताडे यांनी केलेलं आहे. तसेच योगेश डाके यांची देखील त्यांना भरभरून साथ हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोबाईलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून ते नेहमी त्यांच्याबरोबर असतात.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नागेश औताडे यांनी तर या गोशाळेविषयी ॲडव्होकेट अशोक मुंडे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अशोक मुंडे. आज श्री संत भगवान बाबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था द्वारा संचलित लोकनेता गोपीनाथ मुंडे गोरक्षण शाळा या ठिकाणी योगेश्वरी दर्शन, Ambajogai Darshan संपादक श्री नागेश औताडे यांचा जन्मदिवस या गोरक्षण शाळेवरती 53 असलेल्या गोवंशांचा लसीकरण व या ठिकाणी वृक्षारोपण तसेच गोशाळेसाठी चारा वाटपीसाठी मदत म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. खरं पाहिलं तर आज गोशाळेला जी परिस्थिती आहे ती मदतीची आज गोशाळेसाठी गरज आहे.
या सुंदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सतीश मोरे यांनी मानले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते लसीकरण, वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर चारा वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज नागेशजी औताडे यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते गोपीनाथराव मुंडे गोशाळेमध्ये पशुसंवर्धन विभाग अंबेजोगाई यांच्यामार्फत लसीकरण, जंतनाशक, औषधोपचार असे शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये 53 गायींना लसीकरण व जंतनाशके देण्यात आले व औषधोपचार करण्यात आला.
पत्रकार नागेश औताडे यांनी तर एक आगळावेगळा वाढदिवस साजरा करून सर्वांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.